नमस्कार मित्रांनो, राज्य मंत्रिमंडळाची तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, गट प्रवर्गातील अपघाती मृत्यूसाठी दहा लाख तर अपंगत्वासाठी पाच लाख रुपये सह अनुग्रहण देण्याचं बैठकीत ठरलं आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. यासाठी प्रतिवर्ष अंदाजे एक कोटी पाच लाख रुपये इतका निधी मंजूर करण्यात आला. हा निर्णय एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात येईल. सध्या चौऱ्याहत्तर हजार सातशे सत्तावन्न आशा स्वयंसेविका आणि छत्तीस हजार बावीस गट प्रवर्तक कार्यरत असून या आरोग्य संदर्भात महत्त्वपूर्ण जबाबदारी सांभाळतात. हे करत असताना अपघाती मृत्यू झाल्यास किंवा अपंगत्व आल्यास त्यांना आर्थिक सहाय्यता व्हावे यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. राजे यशवंत होळकर राजे यशवंत होळकर महामेष योजना पुढे सुरू ठेवणार. मेंढपाळ लाभार्थ्यांना रक्कम थेट खात्यात जमा केली जाणार आहे. राज्यातील मेंढपाळासाठी असलेली राजे यशवंत होळकर महामेष योजना पुढे सुरू ठेवण्याचा निर्णय, मेंढपाळ लाभार्थ्यांना रक्कम थेट खात्यात जमा करण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. राज्यातील धनगर समाजातील मागासलेपण दूर करण्याच्या दृष्टीने योजना दोन हजार सतरा वर्षापासून सुरू होती. या योजनेत अधिकाधिक लाभार्थ्यांना फायदा व्हावा म्हणून काही बदलासह त्यास मान्यता देण्यात आली. या वर्षासाठी महामंडळाकडे असलेले एकूण तीस कोटी पन्नास लाख इतका निधी चालू वित्तीय वर्षात खर्चास आणि त्यानंतर ही योजना दरवर्षी अर्थसंकल्पातील तरतुदीनुसार पुढे चालू ठेवण्यात येईल. पशु खरेदीबाबत पंच्याहत्तर टक्के अनुदानाची रक्कम सात दिवसाच्या आत लाभार्थ्यांच्या डी बी टीद्वारे लाभार्थ्यांना थेट खात्यात जमा करण्यात येणार आहे. तसेच चारा, बियाणे, बहुवार्षिक गवत प्रजननाचे टोंबे व बियाणे यासाठी अनुदान वगळता उर्वरित लाभ डी बी टीच्या माध्यमातून लाभार्थ्यांना देण्यात येतील. दिव्यांग कर्मचाऱ्यांना दोन हजार सोळापासून पदोन्नती जाहीर करण्यात आलेली आहे. गट ड गट अ च्या पदामध्ये पदोन्नती चार टक्के आरक्षण तीस जानेवारी दोन हजार सोळापासून लागू करण्यात येणार आहे. याचा लाभ काल्पनिक पद्धतीने गट अ च्या नियमी स्तरापर्यंत मिळेल. तीस जून दोन हजार सोळापासून दिव्यांगाला अधिकारी किंवा कर्मचारी पदोन्नतीसाठी पात्र ठरेल किंवा दिनांकापासून त्या काल्पनिकरित्या आरक्षणाचा लाभ देण्यात येईल. पदोन्नतीचा प्रत्यक्ष आर्थिक लाभ त्यांना प्रत्यक्ष पदभार स्वीकारल्याच्या तारखेपासून लागू होईल. या निर्णयामुळे पदोन्नती साखळीतील अंतर्गत ज्येष्ठतेवर परिणाम होण्याच्या शक्यतेमुळे गैरसमज टाळण्यासाठी तीस जून दोन हजार सोळा नंतर मान्यता देण्यात आलेल्या प्रत्येक निवडसूचीतील पद संख्येनुसार वीस एप्रिल दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार प्रत्येक शासकीय आस्थापनेचे दिव्यांग शा आरक्षणातील गणना करावी. तसे पात्र दिव्यांगांची संख्या पुरेशी नसल्यास अधिक संख्या पद निर्माण करणं आवश्यक ठरते. शेतीपिकाचे नुकसान ठरविण्यासाठी अद्ययावत प्रणाली लवकरात लवकर विकसित करणार आहे. शेतीपिकाचे अनुदान ठरवण्यासाठी लवकर अनुदान भरपाई अधिक पारदर्शकपणे व अचूकपणे देता यावी यासाठी निर्णय झालेल्या मंत्रिमंडळात घेण्यात आला.
एक जुलै दोन हजार चोवीस रोजी या संदर्भात झालेल्या मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीत सामान्यीकृत फरक वनस्पती निर्देशांक एन डी व्ही आय निकषासाठी पूर्ण अद्ययावत प्रणाली कृषी विभागामार्फत तयार होत नाही तोपर्यंत प्रचलित धोरणानुसार शेतीपिकाची नुकसान भरपाई देण्याचा निर्णय घेण्यात आला. बृहन्मुंबई न्यायिक अधिकाऱ्यांसाठी एकावन्न सदनिका भाडेतत्वावर उपलब्ध करून आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. माझगाव येथे परिचात इमारतीत सोळा, ठेकेदार इमारतीत तीन अश अशा एकोणीस न्यायिक अधिकाऱ्यांना न्याय नव्याने निर्माण झालेल्या पदांच्या अनुषंगाने बत्तीस एक एक्कावन्न सदनिका ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते ऑक्टोबर दोन हजार सत्तावीस या तीन वर्षाच्या कालावधीसाठी भाडेतत्वावर देण्यात येतील. एकदा सदनिकेचे एक महिन्याचे काम कमाल भाडे एक एक लाख वीस हजार असून त्यामुळे एक्कावन्न सदनिकासाठी वर्षाच्या सात कोटी चौतीस लाख चाळीस हजार भाडे खर्चास मान्यता देण्यात आलेली. नाशिक जिल्ह्यातील अंबडमध्ये एम I D C सोळा हेक्टर शासकीय जमीन देण्यात आलेली आहे. ही जमीन किंमत चोवीस कोटी दोन लाख चाळीस हजार इतके असून विनामूल्य एम I D सीला हस्तांतरित करण्यात येणार आहे. राज्यातील सरासरी एकशे तेवीस टक्के पाऊस पेरण्या समाधानकारक झालेला आहे. राज्यात सरासरीच्या एकशे तेवीस पॉईंट दोन टक्के पाऊस झाला असून पेरणी देखील समाधानकारक झाल्या आहेत. या संदर्भात स सादरीकरण आज कृषी विभागाने मंत्रिमंडळ बैठकीत केले. राज्यात बावीस जुलै दोन हजार चोवीस पाचशे चो पंचेचाळीस मिमी पाऊस झाला. मागील वर्षी याच सुमारास चारशे बावीस मिमी म्हणजेच सरासरीच्या पंच्याण्णव पॉईंट चार टक्के पाऊस झाला होता. राज्यात खरीपाचे ऊस वगळून एकशे बेचाळीस पॉईंट दोन हेक्टर क्षेत्र असून आत्तापर्यंत दोनशे एकशे अठ्ठावीस पॉईंट चौऱ्याण्णव लाख हेक्टर हे पेरणी झाली. भात व नाचणी पिकाची पुनर्लागवड कामे सुरू असून ज्वारी, बाजरी, मका, सोयाबीन, तूर, उडीद, मूग, भुईमूग आणि कापसाच्या पेरण्या अंतिम टप्प्यात आहे. खत आणि बियाण्याची अपुरीशी उपलब्धता आहे. पाणीसाठा राज्यातील पाणीसाठा राज्यातील सर्व धरणामध्ये एकोणचाळीस पॉईंट सतरा टक्के पाणीसाठा असून गेल्या वर्षी याच सुमारास त्रेचाळीस पॉईंट पासष्ट टक्के पाणीसाठा होता. सर्वात कमी म्हणजे ते बारा पॉईंट तेरा टक्के पाणीसाठा छत्रपती संभाजीनगर तसेच अठ्ठावीस पॉईंट चौतीस टक्के नाशिक येथे आहे. राज्यातील एक हजार एकवीस गावे आणि दोन हजार पाचशे अठरा वाड्या एक हजार तीनशे पासष्ट टँकरद्वारे पाणी सुरू आहे. टँकरची संख्या आहे तीनशे सव्वीस वाढविले आहे. त्यामुळे झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय मोठमोठे विविध निर्णय घेण्यात आलेले आहे.